श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, एकदा जर स्वामींची भक्ती करायला सुरुवात केली आणि भक्ती मनापासून आणि मनोभावे जर असेल ना, तर प्रत्येक वेळी स्वामी भक्तांच्या बरोबर हे असतातच. आणि एकदा एक अनुभव शेअर झाला किंवा एकदा एक अनुभव स्वामींनी दिला किंवा एखाद्या संकटातून, दुःखातून, अडचणीतून जर स्वामींनी बाहेर काढला असेल ना, तर तेव्हा मात्र स्वामी प्रत्येक वेळी आपल्या भक्तांच्या बरोबर हे राहतातच आणि आपल्या भक्तांना वेळोवेळी सुंदर सुंदर अनुभव देत असतात. तुम्हाला जर माहीत नसेल तर आपल्या चॅनलवरती प्रत्येक भक्तांचे खूप सुंदर सुंदर अनुभव तर आहेतच, त्याचबरोबर एक अनुभव शेअर केल्यानंतर एका भक्तांचे कितीतरी अनुभव, भरपूर अनुभव आणि तेवढेच वेगवेगळे आणि तेवढेच आश्चर्यचकित करणारे स्वामींचे अनुभव आहेत. खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर कोणतीच सेवा वाया जात नाही हे प्रत्येक स्वामी भक्तांचे मत आहे. आणि स्वामींची सेवा करत असणाऱ्या प्रत्येक स्वामी भक्तांना हे माहीत आहे की स्वामी हे आपल्या भक्तांच्या बरोबर पावलोपावली असतात आणि आपल्या भक्तांना वेळोवेळी मदत करत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवरती भरपूर अनुभव शेअर केलेले आहेत. त्या ताईंचं असं मत आहे की मी स्वामींना एखादी गोष्ट सांगितली किंवा मागितली, मग ती स्वतःविषयी असो किंवा दुसऱ्यांविषयी असो, तर लगेचच स्वामी माझी इच्छा पूर्ण करतात. एवढा विश्वास आणि एवढा सुंदर असा त्यांना स्वामींविषयी आदर आहे. तर खरोखरच त्या ताईंचं नाव हे मीनाक्षी वार्डे आहे आणि ते राहणाऱ्या कांदेवाडी मठ आहे गिरगाव येथील तेथील आहे. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये जो स्वामींनी सुंदर असा अनुभव दिलेला आहे तो ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ तुम्हाला पण.
हा हा.
कशा आहात तुम्ही?
एकदम मस्त. तुम्ही कसे आहात?
मी अजून मस्त आहे.
हा हा.
बरं, अगं अहो तुम्हाला काय होते कारण हे आपले हे होतं मग गणपतीचं हे होतं बघा, गणपती जाण्याचा दिवस.
हा.
त्या दिवशी मला माझे फोनवर स्वामी सूत आले, स्वामी सूत आले, परत बाप्पा आले.
अरे वा.
हो, मला त्या दिवशी सकाळी गणपती बाप्पा आले. अहो कशा माहिती आहे, तारक बंद झालं. हॅलो
हॅलो, तुम्ही रेंज मध्ये या ना ताई.
हा
रेंजमध्ये या ना जरा.
हा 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 म्हणजे इथे बाहेर आलेली आता.
हां, हां, हां. नाव नाव सांगताय का ताई?
हां हां हा, मीनाक्षी वारडे.
<laughs> गिरगाव कांदेवाडी.
<laughs>
<laughs>
हा, अहो काय झालं, ते तारक मंत्र बोलताना तारक मंत्र एकदम बंद झालं.
हां.
आणि ते म्हणजे स्वामी सूत आले, बालप्पा आले, गणपती बाप्पा आले.
कशामध्ये?
अचानकच फोनवर आले.
अरे बापरे!
हो हो, म्हणजे त्या दिवशी मी खूप सेवा केली गणपती शंकराची सगळ्यांची.
हां, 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 हां.
हा, म्हणून त्यांनी काय मला दर्शन दिलं माहीत नाही, पण गणपती बाप्पाचं ते हे आहे, ते जातो गणपती बाप्पा तो दिवस.
हां, हां, हां.
हा, त्या दिवशी.
हां.
हा, आणि एक ना मला आजी दिसल्या काल.
काय दिसली?
आजी दिसल्या, आजी.
आजी?
हा, त्या आजी ना तिथे उभ्या होत्या, बसलेल्या होत्या. त्या म्हणल्या, आजी अहो मला काहीतरी खायला द्या.
हां.
तर मी ना पैसे 500 रुपये नेले होते, ते सगळे मी संपवून इकडे आली पुढे. तर मी बोलली, अहो थांबा 5 मिनिटात मी घरून पैसे घेऊन येते, तुम्हाला खाऊ देते.
हां, हां, हां.
आणि त्यांना मी फक्त 5 रुपये दिले होते माझे होते.
हां, हां.
हा, आणि तिथे आमचे पेपरवाले होते, त्यांना विचारलं या आजी होत्या इथं कुठं गेल्या, तर ते म्हणतात तिथं कोण आजी नव्हत्या.
हां. अरे बापरे! मग कोण विचारत होतं मग असं नाही का?
हो, असं काय म्हणजे आजी होत्या पण काय स्वामी होते माहिती नाही.
हो ना, हो ना, हो ना. तसंच काहीतरी असणार आहे. मग ते
हो, मला खूप काही वाईट वाटलं.
हं, हं.
हो, कारण मला त्यांना काहीतरी घालायचं होतं.
हो ना, पण ते ₹5 मध्येच खुश झाले ना ताई.
नाही ना, माझे 500 रुपये दिले होते ते ह्या सामानाला संपले. मी घरी येताना माझे 2 मिनिटं अंतरावर त्या बसल्या होत्या तिथे.
हां, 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 हां.
हा, आणि त्या अशा म्हणजे मस्त सुंदर होत्या दिसायला वगैरे.
अरे वाह!
हा, आणि हे बी होत्या, पण त्या बोलल्या, हो ताई मला भूक लागली खायला द्या. तर बोललो माझ्याकडे पैसे संपले, मी तुम्हाला 500 रुपये देते, माझं घर आहे, मी पटकन येते घेऊन, थांबा जरा.
हां, हां, हां.
पण त्या नाही हो गेल्या, मला खूप वाईट वाटलं.
हं, नाही आता ते गेल्यानंतर आपण तरी काय करू शकणार आहे सांग?
हा, पण ते पेपरवाले बोलले इथं कोणच आजी बसल्या नव्हत्या.
अरे बापरे! किती दिवस झाले या घटनेला?
हो. हा,
किती दिवस झाले?
2-3 दिवस झाले.
हां, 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 हां.
पण मला त्या स्वामींनी दर्शन दिले. मी स्वामींच्या मठात ना आली होती.
हां, हां, हां.
हा, पण मला वाटते पण ते स्वामीच असावे.
हो ना, हो ना. बाकीच्यांना दिसले नाहीत म्हटल्यानंतर.
हो हो. हा, पण मी ना मला ताई खूपच वाईट वाटलं, रडायला लागली मी, रडायला यायला लागलं मला.
हां, हां, हां. नाही.
हा हा, आणि मग गणपती बाप्पाच्या म्हणजे मी शंकराची किती 72 सालीपासून सेवा करते.
72 सालापासून?
हो, 72 पासून सेवा करते शंकर बाप्पाची आणि उपास करते सोमवारचे.
अरे बापरे!
हा, तर शंकराच्या पिंडीवर नेहमी गणपती बाप्पा असतो.
हां, हां, हां.
म्हणजे असं ते लावतो ना, मी गंध लावते ना, त्याचा शंकर बाबा दिसतोय, गणपती बाप्पा दिसतो.
अरे वाह!
हा, म्हणजे तुम्ही ते फोन शेअर करा माझे.
हो, हो, हो. तुमच्या
हा, आणि तुमची जाऊ दे, पण तुमची तब्येत कशी आहे?
हो, एकदम मस्त आहे. तुम्ही कशा आहात?
हा, नाही काळजी घ्या हो.
हो, हो, हो. मी काळजी घेते आणि तुम्हाला ना अनुभव खूप छान-छान आले ताई स्वामींचे अनुभव.
हां हां. खूपच अनुभव आले हो स्वामी आई. आणि काल मी मग सगळे अनुभव ऐकते हो. तुम्ही शिंदेचा फोन शेअर केलात बघा.
हो, हो, हो. हां.
हा, शिंदेनी एक रूम मध्ये रिक्षा चालवत होते बघा.
हो, हो, हो.
हा, आणि तो फोन मी सगळे ऐकते. आणि मग त्यांना स्वामींनी काय केलं बघा.
हो ना, हो.
स्वामींनी काना त्यांना कशात म्हणजे विभूती त्यांच्या तोंडातनं पडली बघा.
हो, हो. शंकर महाराजांची.
हा, मग ते कसं त्यांनी पण स्वामी पण त्यातच आले ना.
हो ना, हो ना.
हा, पण तो तुम्हीच फोन शेअर केलात बघा.
हो, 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 हो.
मग तुमचा आवाज माझ्या कानावर रुजलेला आहे.
<chuckles> माझा आवाज ऐकला की लगेच ओळखू येतो ना?
<laughs> हा, खरंच कानावर आले. आणि मी बोलले आता याच बोलतात खरं, पण मी ना तेव्हापासून तुम्हाला फोन लावते, पण त्या लगेच फोन उचलतात आणि मला फोन करतात, पण काहीतरी प्रॉब्लेम असेल माझ्या फोनमध्ये.
हां, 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 हां. नाही काही नव्हतं. त्या दिवशी तुमचा फोन आला पण पाऊस भरपूर येत होता म्हणून तुमचा फोन काय उचलला नाही.
हां
म्हटलं उचलून पण ऐकाय येणार नाही.
हां हां, मग आता केला तो बरं झालं, कारण आता मी देवीचं दर्शन घेऊन आली.
हं, हं. आला का? हां, हां.
हां, देवी आहे ना आमच्या तिकडे मठाच्या तिथे मठ आहे ना, मठाचं दर्शन घेतलं, 11 वेळा जप केला.
हं, हं, हं.
हा, आणि पाऊस पडते म्हणून औदुंबर फेऱ्या नाही घातल्या सात, कारण तिथे चिकट झालेला आहे.
हं, हं, हं. हां, हां, हां. नाही.
पण आणि दुसरी गोष्ट, औदुंबरचं झाड आहे ना, त्या औदुंबरमध्ये नेहमी मला याचं आपले याचं फूल ठेवलेलंच असतं
हां. हां, हां.
शेवटीचं.
हां, हां. देवाच्या समोर.
हा, शेवटी नाही, त्या बाजूला, समोर पण नाही.
मग?
त्या म्हणजे त्याच्याच म्हणजे ते वटवृक्षाचा जो फ्लॅट आहे ना त्याच्यावरच, पण बाजूलाच ठेवलेलं असतं ते फूल शेवटीचं पांढरं.
हं. हं, हं, हं.
पण ते कोण घेत पण नाही. मी गेले ना तरच उचलते ते, मला ते ठेवलेलंच असतं ताई.
हां, हां. <chuckles>
हा, म्हणजे ते दत्तगुरूची पण कृपा आहे ना.
हो ना, हो ना. आता तुम्ही एवढी सेवा करताय म्हटल्यानंतर होणारच की तुमच्यावरती गुरूंची कृपा.
हो हो हो. अहो मी काय सांगते, आम्हाला फक्त सुखी ठेवा, आम्हाला काही नको.
हो ना, हो ना.
हो, आम्ही मागत नाही आणि मागाची गरज पण नाही. एक बिस्किट मागितले तर 100 बिस्किट स्वामी देतील.
हो हो, देतातच ताई.
ती ताई आई आहे आपली.
हो.
हो हो, म्हणून स्वामी आई दत्त, मी तुमच्या आईसारखी आहे, तुम्हाला पण मी सुखी ठेवणार, सुखी राहू दे.
हो हो.
तेवढं पण प्रार्थना करते स्वामींना.
हो ना, हो ना. तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद तर पाहिजेच की माझ्या बरोबर, सांगा बरं.
हो, कारण का मी आहे 70 वर्षी, तुम्ही लहान आहात अजून, मुलीसारखे आहात माझे.
हो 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 हो.
हा, तेव्हा मी स्वामींना सांगते त्यांना सुखी ठेवा. आमचे फोन ते शेअर करतात, मला फोन करते, म्हणजे त्यांना केवढी आवड आहे.
हां हां हां.
हो, आवड आहे की नाही?
हो ना, हो ना. मनापासून.
आवडशिवाय तुम्ही करत नाही ना.
हो ना.
त्या दिवशी तुम्ही बोलला एवढे फोन शेअर केले तुम्ही, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे ना. आणि मग तुम्ही काळजी घ्यावं स्वतःची.
हो हो हो, नक्कीच. आणि तुमच्यासारख्यांचा आशीर्वाद असल्यानंतर काय घाबरायची गरज आहे सांगा बरं.
हो, आईसारखी सांगते तुम्हाला.
हो हो. <laughs> तसं काय तुमच्या सांगण्यामध्ये काय प्रेम आहे म्हणूनच मी म्हणते ना.
<laughs> ना प्रेम म्हणजे काय, भलतंच प्रेम आहे तुमच्यावर.
<laughs>
आणि मला फक्त पत्ता द्या, माझी गाडी आहे.
हो हो हो.
मी तर मोठेपणा नाही सांगत.
नाही नाही, मोठेपणाचं मी म्हंटल का काय हो ताई?
नाही नाही, सांगतच नाही मोठेपणा, आपण गर्व नाही करायचा.
हां हां हां. नाही नाही.
कुठल्या गोष्टीचा स्वामींना साधेपणा आणि गर्व आवडत नाही.
हो हो, ते माहीत आहे. आणि तुमच्याकडे जर गर्व असता ताई तर तुम्ही मला ये म्हटलाच नसता. मी गाडी घेऊन तुला न्यायला घरी येतो असं म्हटलंच नसता ना हो ताई.
हो, मग गर्व नाही बाबा करून चालत.
नाही नाही, बरोबर आहे.
ना, माणूस आज आहे तर उद्या नाही.
हो.
हो, गर्व माझे नाही, माझं सगळं पहिल्यापासून चांगलं आहे, पण मी गर्व केलाच नाही आहे.
हां.
आणि मी काय मिळेल ती 2 भाकरी मी मठा सगळ्यांना देते.
हां हां. चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी. चला, श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप गोड आणि सुंदर होत्या. मला तर खरं सांगायचं जर म्हटलं तर त्या ताईंचं हसू एवढं आवडतं, तर खरोखरच खूप एवढं निरागसपणे खूप छान हसत असतात. तर खरोखरच मला ताईंचा अनुभव खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. खरोखरच जेव्हा स्वामींच्या सेवेमध्ये एखादा भक्त येतो ना, तेव्हा एकदम स्वामींचाच होऊन जातो. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव शेअर होतात ना, तेव्हा खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहे आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. कारण नाहीच काही सेवा जमली किंवा सेवा जरी तुम्ही भरपूर करत असाल तरी देखील काम करत करत किंवा तुम्ही जे काही तुमचं एक काम करत असताना, प्रवास करत असताना, जॉब करत असताना तोंडाने तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकता. कारण श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही नियम अटींची गरज नाही, कोणत्याही स्थळ काळ वेळेची गरज नाही. तुम्ही जिथे असाल तिथे स्वामींचं नामस्मरण करू शकता. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा आभारी आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.